एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारीसाठी लायक नाही.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभेसाठी शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित करून त्यांना मैदानात उतरवले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील हेच असतील असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले. त्यांची उमेदवारी मातोश्रीवरच घोषित केली, त्यावेळी काँग्रेसकडून एवढा विरोध झाला नाही. पण मिरजेतील विराट सभेत जेव्हा उद्धव ठाकरेंनी परत एकदा चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे घोषित केले, तेव्हापासून काँग्रेसच्या विशाल पाटील यांना पुढे करत विश्वजित कदम यांनी दिल्ली गाठली व विशाल पाटील यांनाच उमेदवारी द्या, Sangli ची जागा ही काँग्रेसची आहे असा जोर धरला. महाविकास आघाडीकडून एकास एक उमेदवार दिला तरच भाजपवर विजय मिळवू शकतो हे माहीत असूनही चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित झाल्यावरच त्यांना काँग्रेसची जागा का आठवली? मग गतवर्षी गत गतवर्षी Sangli ची जागा ही स्वाभिमानीला सोडली होती. असे असताना यावर्षीही ही जागा शिवसेनेला सोडल्यानंतरच त्यांना वसंतदादांचे नातू आणि वसंतदादाची Sangli का आठवली? चंद्रहार पाटील हा नवीन चेहरा आहे आणि सक्षम उमेदवार आहे आणि शेतकऱ्याच्या ह्या पोराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, तोच यांना पाहवत नाही. नवीन सक्षम नेतृत्वच त्यांना उभारू द्यायचं नाही का, असा सवाल चंद्रहार पाटील यांनी केला. पैलवान चंद्रहार पाटील यांनी अतिशय भावनिक केलेल्या या भाषणामध्ये प्रसंगी माघार घेऊ असे म्हटल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे.
पाहुयात काय म्हणाले ते.
Sangli लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा आयोजित केलेला आहे. साहेब, मला सांगताना आज आनंद पण होतोय आणि दुःख पण वाटतंय, कारण महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार मी असन की ज्याची उमेदवारी एक नाही दोन वेळा तर चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा महाविकास आघाडीतील काही घटक पक्ष अजून आमच्यापासून लांब आहेत. सुरुवातीला शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत असताना मातोश्रीवर ज्यावेळी मी पक्षप्रवेशासाठी गेलो त्यावेळेस आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्या उमेदवारीची घोषणा केली. दुसऱ्यांदा miraj शहरामध्ये उद्धव साहेबांची जी विराट सभा झाली तिथं तिथं दुसऱ्यांदा उमेदवारीची घोषणा झाली. तिसऱ्यांदा शिवसेना पक्षाच्या वतीनं जी उमेदवारांची घोषणा होती, अधिकृत शिवसेना पक्षाकडून पत्राद्वारे माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. चौथ्यांदा महाविकास आघाडीची जी उमेदवारीची यादी बाहेर निघाली त्या यादीमध्ये माझं नाव येऊन Sangli च्या लोकसभेचा अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचा म्हणून माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. पण एका उमेदवाराची चार चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा अजून आपले मित्रपक्ष आपल्यापासून लांब आहेत. नेमकं दुखणं काय माझ्या लक्षात आजपर्यंत आलेलं नाही. एका शेतकऱ्याचा मुलगा खासदार होतो हे तुमचं दुखणं आहे का शिवसेना पक्षाची ताकद इथं कमी आहे म्हणून हे दुखणं तुमचं आहे? महाविकास आघाडी ही काय Sangli जिल्ह्यापुरती नाही, महाविकास आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडी पूर्ण देशात काम करते. त्यामुळे नेमकं मला अजून यांचं काय दुखणं आहे नेमकं लक्षात आलेलं नाही. पण ज्यावेळी साहेब आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघ असेल, कोल्हापूरचा असेल, आज Satara चा महाविकास आघाडीची उमेदवारांचा अर्ज भरला, पण तिथल्या मेळाव्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस बघतो, फोटो ज्यावेळेस बघतो त्यावेळेस खरोखर मला एक शेतकऱ्याचा मुलगा एक उमेदवार म्हणून माझ्या मनाला खूप वेदना होतात. कारण आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये इकडं सोलापूर असेल, इकडं कोल्हापूर हातकणंगले असेल, महाविकास आघाडीचे जे मेळाव्याचे फुटेज आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडीचे नेते उपस्थित असतात आणि तिथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी कसे ठामपणे उभा असतात ते बघितल्यानंतर खरोखर माझ्या मनाला अतिशय दुःख वाटतं.
कारण गेले अनेक दिवस झालं आपण बघताय तुम्ही सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या मला वाटते सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी असेल, उद्धव साहेबांनी असेल, त्याचा खरोखर त्याची पोचपावती मला मिळाली. जी गोष्ट केली आजपर्यंत ती Sangli जिल्ह्यासाठी केली. Sangli जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं ह्या दृष्टीनं काहीही पाठीमागं नसताना मी त्या गोष्टी करण्यात यशस्वी झालो. मग त्यामध्ये माझ्या कुस्तीतली कारकिर्दी असेल, अठ्ठावीस वर्षानंतर मी या Sangli जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये Sangli जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गोवंश संवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातली सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा Sangli जिल्ह्यात घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं हा उपक्रम कुणाच्याही डोक्यात न आलेला हा Sangli जिल्ह्याच्या वतीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभा करण्याचं काम Sangli जिल्ह्यात चालू आहे. दुसरी बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, पशुसंवर्धन झालं पाहिजे म्हणून परत भारतातली सर्वात मोठी बैलगाडी घोडागाडी स्पर्धा Sangli जिल्ह्यामध्ये घेतली. मग आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काय केलं पाहिजे सामाजिक क्षेत्रामध्ये की ज्या ज्याला तुम्ही मला आज उमेदवार म्हणून तुम्ही मला त्या लायक समजताल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक ठिकाणी आज मगाशी पण अनेक जण म्हटले की उमेदवार नाव काय, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचंच वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं, काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही.
भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारासाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि थांबतो. जय.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.